तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
केजमधून मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. पंकजाताई मुंडे यांची गाडी अडवणाऱ्या मराठा आंदोलकावर पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. केज तालुक्यातील औरंगपूर येथील पवनधाम येथे सप्ताहाच्या धार्मिक कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी पंकजाताई आल्या होत्या. पंकजाताई मुंडे यांची गाडी मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत रोखण्याचा प्रयत्न केला. पंकजा मुंडे यांना या कार्यक्रमात जाण्यापासून अडवण्याचा प्रयत्न केला. एक मराठा लाख मराठा या घोषणा देणाऱ्या मराठा आंदोलनकर्त्यांवर पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. पंकजाताई मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्या गेल्या 2 दिवसांपासून बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यातच आज पंकजाताई औरंगपूर येथील पावनधाममध्ये असलेल्या धार्मिक कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांच्या गाडीपुढे येऊन मराठा आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली. या घटनेने पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली. पोलीस व सुरक्षा रक्षकाने पंकजाताईंच्या गाडीभोवती सुरक्षा कवच निर्माण केले. घोषणाबाजी करणाऱ्या काही आंदोलनकर्त्यांपैकी पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना पकडले, तर जमाव उग्र होत होता हे लक्षात आल्यावर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.